आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल Hutatma News, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. वडूज नगरपंचायतीला उर्वरित विदेशी झाडांना वाली मिळेना. हुतात्म्यांच्या भूमीत विदेशी झाडांचा लळा लागलेल्या नगरपंचायत प्रशासनाकडून जोर जबरदस्तीने शहरातील मोकळ्या मैदानावर व रस्त्याच्या दुतर्फा घाई गडबडीत स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत वृक्ष लागवड केली. मात्र काही भागात विरोध झाल्याने उर्वरित विदेशी झाडांना वाली मिळत नसल्याचं निदर्शनास येत आहे. वडूज नगरपंचायत मासिक बैठकीतील अजेंडावर वृक्ष खरेदीविषयी ठराव मंजूर करण्यात आला. झाडे खरेदी करताना कोणत्या स्वरूपाची, कुठून व किती रकमेची याबाबत कोणालाही संबंधितांनी विश्वासात घेतले नसल्याचं समजतंय. तिजोरीत खडखडाट झालेला असताना मनमानी व खरेदी संशय कल्लोळ निर्माण करत आहेत. विदेशी झाडांच्या लागवडीला कडाडून विरोध दर्शवला असताना मुख्याधिकारी कपिल जगताप यांच्या हेकेखोर वृत्तीमुळे शहराचं पर्यावरण तर प्रसंगी आरोग्य धोक्यात येत आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त सुमारे 1500 रुपये किमतीची एक अशी 400 विदेशी पाम झाडांची लागवड हुतात्मा भूमीत केल्याने पर्यावरणप्रेमींनी लोकशाहीत सुरू असलेल्या हुकुमशाहीबाबत नाराजी व्यक्त केली. शहरातील 17 प्रभागातील रस्त्याकडेला मोकळ्या जागेवर आणि दिसेल त्या ठिकाणी जोर जबरदस्तीनं विदेशी वृक्ष लागवड केली. काही प्रभागात नगरसेवकांच्या इच्छेविरोधात सुद्धा ही मोहीम राबवण्यात आली. विदेशी वृक्ष लागवडीचा 400 भागिले 17चा फतवा यशस्वी होत नसल्याने शहरातील धार्मिक मंदिरांचा आधार घेतला गेला. परंतु या ठिकाणी प्रखर विरोध झाल्याने गत 20 दिवसांपासून ही विदेशी झाडे धूळ खात पडून आहेत. पर्यावरण आणि आरोग्याचा समतोल राखण्यासाठी येथील येरळा नदीकाठी 8 वर्षापूर्वी लागवड केलेल्या देशी झाडांचा वाढदिवस साजरा करत वृक्ष रक्षाबंधनाचा कार्यक्रमही नुकताच पर्यावरण प्रेमींनी साजरा केला. हा आदर्श समोर असताना विघ्नसंतोषी वागणं का व कोणासाठी हा प्रश्न वडूजकरांपुढे आवासून उभा राहिलाय. नाण्याला दोन बाजू असतात हे जरी खरं असलं तरी नाणं एकच आहे याचं भान हरपून कार्यरत असलेल्यांना कोण समजवणार अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. तिजोरीत खडखडाट असताना अवाजवी खरेदी व गरज नसलेल्यांना कामाचा घाट कशासाठी यावर चिंतन केलं जावं. वडूज नगरपंचायतीकडून थकीत लाईट बिल, पाणीपट्टी, ठेकेदारांची रखडलेली बिले व थकलेली अनामत रक्कम आणि तिजोरीत खडखडाट असताना विदेशी झाडांबाबत झालेली मनमानी व खरेदी सध्या काही नगरसेवक व नागरिकांच्या मनात संशय कल्लोळ निर्माण करत आहे. विक्रमसिंह काळे, Hutatma News, सिद्धेश्वर कुरोली प्रतिनिधी.